तर अशा पद्धतीने फोम पण खूप छान याच्यावर वर्क करत आहे, पाहू शकताय. तर हे मंडळी कसे आहेसा, बरं आहेसा? तर भावाने एक नवीन gejet घेतला आहे. तर तो gejet काय आहे आणि कशासाठी आपण वापरणार आहोत ते आम्ही तुम्हाला सगळं दाखवू. त्याचे अनबॉक्सिंग, त्याचा यूज, त्याचे फायदे सगळं दाखवणार आहे. तर फक्त या व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत आमच्याबरोबर राहा, सगळे जानकारी आम्ही तुम्हाला देऊ. चला तर पहिला जाऊया भावाकडं. तर हे बघा इथं मंडळी, भावानी इथं गाडी धुण्यासाठी कार वॉशर ॲमेझॉनकडून मागून घेतलेला आहे. तर आज त्याची अनबॉक्सिंग करत आहोत आम्ही. तर सुरुवात करत आहे. तर बघूया हे कार वॉशर कसं आहे, आतनं कशी पॅकिंग केलेली आहे, काय आहे आणि त्याचा यूज कसा आहे ते आपण सगळेजण बघूया. तर चला त्याची अनबॉक्सिंग पहिल्यांदा करूया. तर ह्याप्रमाणे हा बॉक्स ओपन केल्यावर वाव, खूप छान असं हे एक सुटकेस टाईपमध्ये दिलेलं आहे यांनी, ॲमेझॉनकडनं आलेलं आहे, पाहू शकता. आणि आता ह्याला ओपन केल्यावर बघूया आतनं कसं काय किट दिलेलं आहे ते आपल्याला. अरे वा, छानच किट आहे, पाहू शकता. असं हे पूर्ण किट आहे. हे पाण्यासाठी पाईप दिलेले आहे.
या दोन बॅटरी आहेत.
या दोन बॅटऱ्या आहेत यूज करण्यासाठी.
चार्जर बॅटरीचा.
त्या बॅटरीला चार्ज करण्यासाठी हा चार्जर. या सुटकेसमध्ये बघा काय काय सामान आहे. हे त्याची मशीन आहे ज्याच्या थ्रू प्रेशर क्रिएट होऊन पुढं गाडीला प्रेशरनी गाडी धुता येत्या. आणि इथे या समोरची पाईप आहे. आणि हे बाकीचे काय काय छोटे नोझल्स आहेत.
नोझल्स आहेत ते स्प्रे होण्यासाठी वेगवेगळे.
हां, प्रेशरसाठी नोझल दिलेले आहेत वेगवेगळ्या प्रेशरसाठी.
हे पाणी घेण्यासाठी जाळी बकेटमध्ये टाकायला.
Okay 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 okay. तर हे ह्या जाळी थ्रू पाणी या पाईपमध्ये येते.
Foam bottle.
हा, ही फोमची बॉटल आहे बघा. तर हे किट माझ्या भावाने मागवलेलं आहे. खूप सुंदर असं किट आहे. आणि हे काय आहे?
फोम.
अच्छा, हे फॉर्म आहे. तर हे जी पण आता अनबॉक्सिंग करून बघूया कसं आहे हे फॉर्म.
तर अशा पद्धतीने हां, तर हे फॉर्मची एक पूर्ण बॉटल आहे. किती लिटरची आहे काय?
ही 2.5 लिटरची आहे.
तर हे बघा, इथं 2.5 लिटरची फोमची बॉटल आहे. आणि आता एवढं मागितलं म्हटल्यावर आता काय आम्हाला गाडी धुवायला बाहेर जायला लागत नाही. आम्ही आता घरातच गाडी आरामशीर धुवू शकतोय.
हे आपण जोडून बघूया.
हां, चला आपण हे जोडून बघूया पूर्ण साहित्य. हे gejet कसं आहे काय आहे आपण बघून वापरून बघूया. तर फर्स्ट ऑफ ऑल he pipe जोडत आहे. त्यानंतर ते नोझल I think जोडायला लागतात वाटतं पाईपला. तर भावानी मागवल्यामुळं भावाला बऱ्यापैकी माहिती आहे यातली. मी तर फर्स्ट टाइमच बघत आहे. तर ह्या पद्धतीने ही पाईप तयार झालेली आहे. त्याचा लास्ट एंड तो बकेटमध्ये टाकायचा आहे.
हे असं ओढून.
ओके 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 हे प्रेशर टाईपमध्ये फिक्स होतं आहे.
हां, मागं असं ओढून घालायचं आणि परत तसंच काढायचं.
Okay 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 okay.
असं बस.
तर पाहू शकता इथे.
हे नोझल पण तसंच. हे नोझल इथं अडकवायला इथे तिने हे दिलेलं आहे.
म्हणजे बरं बरं बरं.
ही बॅटरी.
तर याला फिक्स करायला काय एवढं अवघड नाही आहे. त्यांनी खूप छान असं सोप्या पद्धतीने आपल्याला समजेल या पद्धतीने पूर्ण मटेरियल दिलेलं आहे. तर हे पहा, इथं हे बॅटरी थ्रू सगळं फिक्स पण झालेलं आहे. म्हणजे
तसंच हे फोमचं पण जोडायचं आहे. मागं ओढून हे जोडलं.
ओके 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 ही फॉर्मची बॉटल, राईट राईट राईट.
येस.
तर ह्या पद्धतीनं त्याची फिक्सिंग आहे, जी की खूप सोपी सहज आपल्याला समजणारी आहे. तर ह्या पद्धतीने इथं हे कार वॉशर भावाने काही क्षणातच जॉईन केलेलं आहे.
चार्जिंगचं इथं आहे.
तर हे बघा, इथं हे चार्जिंगची स्लॉट आहे हा आणि हे एंड पॉईंट. या पद्धतीने आपण सहज याला चार्जिंग करू शकतो. ह्याची बॅटरी किती वेळ बॅकअप देते?
हे जी कंपनीने क्लेम केले आहे 30 ते 40 मिनिटं, म्हणजे एकदा आपण चार्ज केल्यावर 3 ते 4 वेळा कार वॉश करू शकतो जवळपास.
अरे वा.
तर ही जी एक बॅटरी, अशा दोन बॅटरी.
राईट, दोन बॅटऱ्या दिलेल्या आहेत बघा कंपनीने ह्याच्यासोबत आणि
म्हणजे 2-3 तास चार्जिंग केले की 30-40 मिनिटं चालते इथे.
राईट. म्हणजे सहज आपण घरात बसल्या ठिकाणी गाडी वॉश करू शकतोय.
Without electric connection.
बरोबर, विदाऊट इलेक्ट्रिक कनेक्शन आहे. आणि आपण त्याला यूज करून बघूया जरा बाहेर काय प्रेशर किती येतोय, काय येतोय. तर चला पुढे जरा गाडी वॉश करून बघूया काय त्याचा बेनिफिट आहे आपल्याला. तर ही फॉर्मची बॉटल आहे, ती आता ओपन करून दाखवत आहे माझा भाऊ. तर
पाईप आहे त्याला सक्शन करायला फोम ह्याच्यातलं.
ओके. तर या पद्धतीने छोटी बॉटल आहे तर खूप छान आहे, कारण की फॉर्म पण आपल्याला तेवढंच यूज करायचं आहे.
त्याला स्टड्स आहेत इथे, त्याच्यात हे लॉक होऊन जातं.
बरोबर.
आणि फॉर्म भरताना आपल्याला एवढंच भरायचं आहे आणि बाकी सगळं पाणी भरायचं आहे ह्याच्यात.
बर बर बर
ॲज पर इन्स्ट्रक्शन्स ह्याच्यात दिलेलं आहे इन्स्ट्रक्शन्स.
त्या हो, इथं या मोठ्या बॉटलवर इन्स्ट्रक्शन दिलेले आहेत की कसं काय यूज करायचं आहे या फॉर्मला. तर आता आम्ही यूज करून बघणार आहोत हे.
ही फोमची बॉटल आपल्याला सेपरेट मागवावी लागते, ह्याच्यासोबत येत नाही ती.
बर. तर ही फॉर्मची बॉटल आपण सेपरेट मागून घ्यायची आहे आणि आता ते फॉर्मची बॉटल उघडून बघूया. तर ही फॉर्मची बॉटल उघडलेली आहे, तर यूज करून बघूया आता. तर हे बघा, इथं आम्ही फॉर्म बॉटलमध्ये भरण्यासाठी इथं नाळक्याचा वापर केलेला आहे.
I know you're scared, you wanna hide away sometimes. I know you hurt from everyone telling you lies.
तर ह्याच्याबरोबर अशी एक इन्स्ट्रक्शन्स दिलेली एक बुक आहे छोटीशी पॅम्पलेट टाईपमध्ये. आणि ह्याच्याबरोबर बॅक साईडला इथं बघा, बॅक साईडला ह्याचे एक सर्टिफिकेट दिलेलं आहे. याला 1 इयर वॉरंटी आहे. तर ही खूप छान गोष्ट आहे की आपण जरी काय प्रॉब्लेम क्रिएट झाला तर या वॉरंटी कार्डनी आपण काही चेंजेस किंवा काय पार्ट खराब झाला असला तर बदली करून घेऊ शकतोय.
You said never let me go.
You said never let me.
तर हे बघा, आता आम्ही इथं हे जो टेस्ट करत आहे,
हे रेडवालं नोझल.
ते रेड वॉल नोझल आहे आणि ही गन आहे, वॉटर गन. तर आता आपण यूज करून बघूया. इथं अशी एक बकेट भरून घ्यायची आणि त्यानंतर बघा, प्रेशर खूप छान आहे, पॉवरफुल प्रेशर आहे ह्याचा, वॉटर गनचा.
हे दुसरा नोझल बघू.
हां, दुसरा नोझलला आता आपण चेक करूया. इथं नोझल चेंज केलेला आहे भावानी. तर आता ह्याचा प्रेशर बघूया कसा आहे. वाव, तर हा प्रेशर आपण कमी जास्त करू शकतोय आणि या नोझल थ्रू आपण मोठं बारीक करून हे प्रेशर कमी जास्त करू शकतोय.
होमवर्क.
आता आम्ही इथं फॉर्मनी गाडी वॉश करणार आहे, तर फॉर्म यूज करून बघूया आपण. अरे वा, तर अशा पद्धतीने फॉर्म पण खूप छान याच्यावर वर्क करत आहे, पाहू शकताय. तर फॉर्म लावल्यावर गाडी जरा अशी पुसून काढायची ओल्या कपड्यांनी आणि त्यानंतर पाण्याच्या प्रेशरनी धुवायला लागत्या. त्यामुळं गाडी अशी एकदम शाईन करत्या, खूप छान अशी चमकत्या आणि जी काय माती चिखल लागलेला असेल ते पूर्ण बाहेर निघून जातोय, बाहेर पडते सगळं काय असेल ते. तर भावानी टी शर्ट पण बघा गाडीच्या कलरचाच घातलेला आहे, मॅचिंग मॅचिंग. आणि माझा भाऊ ही गाडीला लई जपतोय, मी माझ्या गाडीला जपतोय त्याच्यापेक्षा डबल माझा भाऊ ही गाडीला जपतोय. तर असा हा प्रेशरनी गाडी धुवून टाकायची आणि वाळल्या फडक्यानी पुसायची, म्हणजे गाडी आपली अशी एकदम न्यू ब्रँड शोरूम दिसते गाडी आपली. कुठं आपल्याला सर्व्हिस सेंटरला जायची गरज नाही, काय नाही, घरातल्या घरात गाडी आपण आरामशीर आणि अगदी व्यवस्थित धुवू शकतोय.
आणि या वॉटर गनची सर्वात महत्त्वाची विशेषता अशी आहे की आपण एक बकेटमध्ये पूर्ण गाडी वॉश करू शकतोय. फक्त एका बकेटमध्ये पूर्ण गाडी वॉश करू शकतोय, म्हणजेच आपण पाण्याची बचत सुद्धा करू शकतोय, बऱ्यापैकी बचत करू शकतोय, असा विषय आहे. गाडी धुवून काढलेली आहे, पहा कशी एकदम चमकायला लागल्या गाडी आमची. खूप छान असं हे वॉटर गन आहे.
कंपाऊंड पण धुवायला उपयोगाला येते.
<laughs> गाडी धुतल्यानंतर कंपाऊंड पण धुता येते. या प्रकारे प्रेशरनी सगळं काय असेल माती वगैरे चिखल वगैरे पूर्ण बाहेर काढू शकतोय आपण, पाहू शकता असं. तर ह्याचा पुरेपूर उपयोग करता येतोय. आणि आपल्याला पण जर हा एअर वॉटर गन आवडले असेल तर आपण पण मागवू शकताय ॲमेझॉनकडून. तर परत एक
You said never let me go. You said never let me go.
भावाने लगतच स्वतःची टू व्हीलर पण लगेच धुवून काढलेली आहे, पाहू शकता. म्हणजे एकदा जर हे एअर वॉशर वापरला गन तर एका टायमाला 2-3 गाड्या सहज थोड्या वेळेत गाड्या धुवू शकतोय आपण. याचा पुरेपूर फायदा घेत आहे भाऊ माझा. तर हे पहा, इथे आता जे कार वॉशर गॅजेट आहे त्याला कशा पद्धतीने परत आपण ह्याच्यात ठेवू शकतो ते जिथं जागा दाखवल्यात ते भाऊ आता दाखवत आहे, तर पाहूया.
ह्या दोन बॅटऱ्या इथं ठेवायच्या अशा सफिशियंट. गन जे आहे ती सेंटरला अशी, चार्जर इथे मध्ये असा आणि फोमची बॉटल इथे. हे जे नोझल्स आहेत ते इथे ठेवायचे. ही पाईपला इथे सेपरेट कंपार्टमेंट दिलेलं असं अडवायचं. हे दोन इथे ठेवायचं असतं, फिल्टर आणि चॉक. खरं त्याला आपण आता वापर सारखा असल्यामुळे आपण ह्याच्यातच गोल करून ते ठेवणार आहोत.
तर एकदम छोट्या एवढ्याशा ह्याच्यात हे पूर्ण गॅजेट बसते एका छोट्या छोट्या सुटकेसमध्ये. आणि महत्त्वाचं म्हणजे हे सुटकेस आपण कुठंही ट्रॅव्हलिंग करा किंवा कुठेही आपण एका ठिकाणी दुसऱ्या ठिकाणी आरामशीर घेऊन जाऊ शकतोय. तर खरंच एक खूप छान गॅजेट आहे कार वॉशर.
जर कोणाला हवं असेल तर त्यांनी ॲमेझॉनला नक्की मागून घेऊ शकताय. तर ह्या पद्धतीने हे गॅजेट आहे. आवडलं असलं तर लाईक करा, शेअर करा आणि असेच व्हिडिओ आम्ही टाकत राहू. हे बघा, एकदम छोटे सुटकेसमध्ये पूर्ण हे गॅजेट बसलेलं आहे. कमी वेळेत, कमी खर्चात आणि कमी जागेत हे जे ॲडव्हान्टेजेस आहेत. फक्त डिसॲडव्हान्टेज हे आहे की काही काही पार्ट प्लास्टिकचे असल्यामुळं ते ब्रेक होण्याचे चान्सेस आहेत. तर भावानी हे आपल्याला पूर्ण गॅजेटची माहिती दिल्याबद्दल भावाला मनापासून thank you आणि भेटूया नवीन व्हिडिओला नवीन दिवशी. तर कसं वाटलं गॅजेट? आवडलं असलं तर नक्की तुम्ही पण मागवू शकता ॲमेझॉनवर. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अद्याप सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओला नवीन दिवशी. जय शिवराया.